नवापूर शासकीय M.I.D.C मध्ये टेक्स्टाईल कंपनीच्या भिंती फोडून 30 इलेक्ट्रॉनिक मोटारींची चोरी करण्यात आली होती. 3 वर्षांपूर्वी विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या हस्ते पोलीस चौकी सुरू करण्यात आली होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की शहरालगत शासकीय M.I.D.C चोरी झाल्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. नवापूर अग्रवाल टेक्स्टाईल कंपनीची भिंत फोडून कपडा तयार करणाऱ्या इलेक्ट्रॉनिक 30 मोटारी चोरट्यांनी लंपास केल्या. नवापूर शहरातील कोठडा शिवारामध्ये शासकीय M.I.D.C मध्ये टेक्स्टाईल कंपन्या असून या ठिकाणी कच्चा कपडा तयार करण्याचं काम केलं जात आहे. अग्रवाल टेक्स्टाईल कंपनीच्या भिंती फोडून या कंपनीमध्ये 30 मोटारी चोरट्यांनी लंपास केल्या. अग्रवाल टेक्स्टाईल कंपनीचे संचालक धर्मेश अग्रवाल यांनी नवापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. नवापूर पोलीस चोरट्यांचे शोध घेत आहेत. नवापूर शासकीय M.I.D.C मध्ये रात्री पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी टेक्स्टाईल उद्योजकांनी केली आहे. नवापूर शासकीय M.I.D.C मध्ये 130 टेक्स्टाईल कंपन्या आहेत. या चोरीच्या घटनेमुळे टेक्स्टाईल उद्योजकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी चोरट्यांचा शोध लावून त्यांना जेरबंद करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. मागील 3 वर्ष अगोदर लहान चिंचपाडा गावामध्ये नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक आणि तत्कालीन नंदुरबार पोलीस अधीक्षक यांनी मोठ्या थाटामाटात उद्घाटन केलेली पोलीस चौकी नावालाच असून कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे पोलीस कर्मचारी कर्तव्यावर नसतात. M.I.D.C police चौकी नसल्याने चोरी करणाऱ्यांना सुगीचे दिवस आले आहेत असंच म्हणावं लागेल. टेक्स्टाईल इंडस्ट्रीजच्या मालकांना नवापूर पोलीस ठाण्याचा सहारा घ्यावा लागतोय. शासकीय M.I.D.C चे अधिकारी हे लक्ष देत नसल्यामुळे टेक्स्टाईल इंडस्ट्रीजचे मालक देखील कोणाकडे दाद मागतील असा प्रश्न आता निर्माण झालाय.
माझ्या इथे M.I.D.C मध्ये अग्रवाल टेक्स्टाईल म्हणून B2 plot नंबरमध्ये एक कारखाना आहे. त्याच्यामध्ये लूम्स 84 लागलेली आहे. आमच्या वॉचमॅनचा सकाळी फोन आला का तुमच्या मागची दिवाल तुटलेली आहे. आम्ही आलो इथे बघायला, तर आम्ही बघितलं त्याच्यामध्ये 30 मोटर गेलेली आहे. तो 30 मोटरची चोरी झाली आहे त्याच्यामध्ये. तर आता सोनवणे साहेबला आम्ही फोन केलो होतो. साहेबने आम्ही स्ट्रिक्ट बघून घेतले सर्व आणि आम्ही त्याची कंप्लेंट दिलेली आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.